अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करावं, वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांना मिळणारी वेतन श्रेणी, महागाई भत्ता आणि इतर सेवा सुविधा लागू कराव्यात अशा मागण्या अंगणवाडी कर्मचारी युनियननं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषदेवर आज मोर्चा काढण्यात आला.
Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. महावीर उद्यानापासून मोर्चाला सुरुवात झाली. शासनाच्या विरोधात घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर धडकला. इथं रस्त्यावर ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अंगणवाडी सेविकांच्या पदोन्नतीसाठी निकष शिथिल करावेत, संगणक प्रमाणपत्राची अट शिथिल करून 6 महिने मुदतवाढ द्यावी, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी ताजा पोषक आहार द्यावा, 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात नवीन अंगणवाडी मंजूर करावी, अंगणवाडी सेविकांसाठी विनंती बदली प्रक्रिया लागू करावी अशा मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांबाबत शासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात कॉम्रेड अप्पा पाटील, जयश्री पाटील, सरिता कनले, शोभा भंडारे, सुनंदा कुराडे, अर्चना पाटील, अनिता माने, अंजली क्षीरसागर, विद्या कांबळे यांच्यासह अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या.